हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू दे व ती इच्छा पूर्ण झाल्याचा आनंद काय असतो हे तुम्हा सगळ्यांना अनुभवायला मिळू दे. आज आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सूर्याची उपासना ही खूप महत्त्वाची मानलेली आहे. काही गोष्टी आहेत ज्या सूर्य उपासनेमध्ये आपल्याला केल्यानंतर त्याचे लाभ देखील मिळतात. म्हणूनच अनेक ठिकाणी आपण पाहत आहोत आता सध्या प्रत्येकजण सूर्यनमस्कार, योगासनं यांसारख्या गोष्टींचा अवलंब करत आहेत. म्हणूनच आजचा हा आपला वेगळा विषय तुम्ही व्यवस्थित नीट ऐका, कारण अनेक जण असे आहेत जे विद्यार्थी आहेत, गव्हर्मेंट जॉबसाठी, गव्हर्मेंटचे जे परीक्षा वगैरे असतात, एक्झामची तयारी करत आहेत, त्यामध्ये जर त्यांना यश हवं आहे तर त्यांनी मी जे सांगते त्या गोष्टींचं काटेकोरपणे पालन जर केलं तर यश हे त्यांना नक्कीच मिळणार. म्हणूनच अशा नवनवीन माहितींच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जर आज प्रथमच आले असताल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण साध्यात साध्या सोप्यात सोप्या गोष्टी इथं मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्याचसोबत तुम्हाला त्याचे उपाय जे आहे त्याचे असर देखील बघायला मिळतात. म्हणूनच आज आपण सूर्योपासना पाहणार आहोत. तर काय होतं, जेव्हा आपण सूर्याची उपासना करतो ती चंद्राच्या उपासनेपेक्षा सगळ्यात श्रेष्ठ मानलेली आहे. म्हणजेच काय, तर चंद्राच्या उपासनेपेक्षा सूर्याची उपासना करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. सूर्योपासनेमुळे काय होतं, तर जी आपली चंद्रनाडी असते ती बंद होऊन सूर्यनाडी लवकर जागृत होते. म्हणजे आता हा जर भाग आहे जो मी तुम्हाला सांगायचा म्हटला तर हे नाडीशास्त्रामध्ये येतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उजवी नाडी आणि डावी नाडी असं देखील त्याला म्हणतात. हे सगळं नाडीशास्त्रामध्ये तुम्हाला अभ्यास करायला मिळेल किंवा आपण देखील या गोष्टींचा हळूहळू अभ्यास करणार आहोत. म्हणूनच आज त्यातला एक महत्त्वाचा भाग मी तुम्हाला सांगायचा म्हणजे सूर्याची उपासना करण्यामागे. सूर्याची उपासना केल्यामुळे आपल्यामध्ये सात्विकता जास्त प्रमाणात निर्माण होते. सात्विकता ग्रहण करण्याची क्षमता 30% वाढते. तर जे चैतन्य असतं, चैतन्य लहरी ज्या असतात त्या ग्रहण करण्याची क्षमता आपली 20% वाढते. म्हणजे बघा, सूर्याच्या उपासनेचे जे वेगळे परिणाम आहेत किंवा जे वेगळे आपल्याला फायदे आहेत ते मी तुम्हाला आज सांगितले. अनेक जण सांगतातच की सूर्यप्रकाशात तुम्ही थांबा, व्हिटॅमिन डी तुम्हाला मिळेल वगैरे, या गोष्टी तर आपल्याला माहीतच आहेत. पण याशिवाय आणखी ज्या गोष्टी आहेत ज्यांचा आपण अभ्यास करून आपल्या जीवनामध्ये फायदा करून घेऊ शकतो. तर त्याच उपासनेमधील एक महत्त्वाचा भाग मला तुम्हाला सांगायचा आहे की सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचे असते, बरोबर, हे सगळ्यांना माहिती आहे.
आता बऱ्याच जणांना सूर्यदेवाला अर्घ्य द्यायला जमत नाही, काही फ्लॅट सिस्टीम आहे किंवा काही लवकर उठू शकत नाही आहेत, तर अशा वेळेस काय करायचं, तर तुम्ही सूर्याला मनोमन हात जोडून सूर्याचं व्यवस्थित दर्शन तुम्ही घेतलं ना तरी तुम्हाला सूर्यदेव प्रसन्न होणार आहेत. हो, हा सूर्यदेवांच्या उपासनेतीलच एक भाग आहे की त्यांचे दर्शन जरी घेतले तुम्ही मनोभावे आणि ओम ह्रीम सूर्याय नमः, ओम ह्रीम सूर्याय नमः असा मंत्र तुम्ही म्हटलात 5, 7 किंवा 11 वेळा तरी सूर्यदेव लगेच प्रसन्न होतात. खास करून ज्यांना सरकारी नोकरीची अपेक्षा आहे किंवा सरकारी जॉबसाठी ते प्रयत्न करत आहेत वेगवेगळ्या पोस्टसाठी, तर त्यांनी सूर्याची उपासना करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही सूर्याची उपासना करावी. म्हणूनच बघा, बऱ्यापैकी अनेक आपण बघतो की ज्योतिषी वगैरे सांगतात की तुम्ही आपले जे सूर्यनारायणाचे उपवास आहे ते व्रत करा, 8 दिवसाचं सूर्यनारायणाचं व्रत करा तुम्ही. पण ते अनेकांना जमतंच असं नाही. तर तुम्ही दररोज आंघोळ लवकर उरकून झाल्यानंतर सूर्याच्या तीव्र किरणांच्या अगोदर सूर्याचं दर्शन आपल्या डोळ्यांना घेता आलं पाहिजे. एक प्रकारे तुम्ही त्राटक करायचं आहे सूर्याला पाहताना. म्हणजे काय, तर उगवत्या सूर्याकडे पाहून तुम्ही त्राटक करायचं आहे. याने होणार काय आहे, डोळ्यांची क्षमता तर तुमची वाढणार आहे, जी तुमची नेत्रज्योत आहे ती अधिक चांगली होणार आहे. हा तर एक भाग आहे, पण याशिवाय सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होणार आहेत. आणि गव्हर्नमेंट जॉबसाठी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे किंवा महत्त्वाचा पहिला टप्पा म्हणता येईल आपल्याला. त्याचप्रमाणे अनेक जण बघा पंचतत्वांची उपासना देखील करतात. त्यामध्ये तेज तत्व जे आहे त्याची उपासना करणे म्हणजे सूर्याची उपासना करावी लागते. त्यामध्ये योगासनं अनेक जण करतात. योगासनांमध्ये सूर्यनमस्कार घालणे हा देखील महत्त्वाचा प्रकार सांगितलेला आहे. यामध्ये काय होतं तर 12 प्रकारांनी सूर्याला आपण नमस्कार करतो, त्यामुळे देखील सूर्यदेव आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणूनच रोज नित्यनियमाने तुम्ही सूर्यनमस्कार देखील घातला तरी सूर्यदेव तुमच्यावरती प्रसन्न होणार आहेत. सूर्यदेवांना अर्घ्यच दिलं पाहिजे तेव्हाच ते प्रसन्न होतील असं काही नाही आहे. आणि जे गव्हर्नमेंट जॉबसाठी तयारी करतात त्यांनी सूर्याच्या प्रकाशात बसून म्हणजे सूर्यदेवांना बघून झाल्यानंतर, त्राटक करून झाल्यानंतर मी जो मंत्र म्हणलेला आहे किंवा जो सांगितलेला आहे तो म्हटल्यानंतर तुम्ही आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे आहे. जितक्या वेळा जमेल 5 वेळा सुरुवातीला करा, 7 वेळा, असं तुम्ही वाढवत जावा. जसं तुम्हाला तो स्तोत्र आहे ते पाठ झालं की आदित्य हृदय स्तोत्राचा खूप चांगला अनुभव आहे गव्हर्नमेंट जॉबसाठी. आता काही जणांचा असा प्रश्न असेल की आम्ही नियमितपणे सूर्याची उपासना करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण तरी देखील आमच्या मनासारखी आमची प्रगती होत नाहीये.
तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमची जी वास्तू आहे, तुमचं जे घर आहे त्याचा पूर्व भाग तुम्ही चेक करायचा आहे की जी पूर्व दिशा आहे तुमच्या घरातली त्यामध्ये काही दोष वगैरे आहे का. तर हा दोष तुम्हाला निवारण केला पाहिजे घरच्या घरी. तो कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुम्ही चेक करा की तुम्ही पूर्व दिशेला काही अडगळ वगैरे ठेवलेली आहे का. मी माझ्या दिशांचे जे व्हिडिओ आहेत त्या दिशांच्या व्हिडिओमध्ये देखील ईशान्य वगैरे जी दिशा सांगितल्यात महत्त्वाच्या, त्यामध्ये देखील तुम्हाला सांगितलेलं आहे की जर तुमची आवश्यक ती प्रगती होत नसेल मनासारखी तर तुम्ही पूर्व दिशेला अडगळ, कचरा, डस्टबिन वगैरे काही ठेवायचं नाही आहे. जुने पुराणे फर्निचर किंवा रद्दी वगैरे पेपर भरून ठेवलेली बॅग वगैरे अजिबात असं काही ठेवायचं नाही आहे. ती जागा एकदम क्लीन हवी आहे. व पूर्व दिशेला तुम्ही भिंतीवरती सूर्याची जी प्रतिमा मिळते तर ती सूर्याची प्रतिमा लावायची आहे. जर नाही लावायला जमली तरी काही हरकत नाही आहे. एकदम सोपा उपाय, तुम्ही लाल अक्षरामध्ये एक अंक लिहायचा आहे मोठ्या अक्षरामध्ये आणि पूर्व भिंतीवर लावायचा आहे. मग बघा तुम्हाला किती चांगला अनुभव येतो. तसेच या सगळ्या गोष्टी करताना आपल्या वडिलांना देखील तुम्ही आदर दिला पाहिजे. अनेक जण जे आहेत ते आपल्या वडिलांना आदर वगैरे देत नसतील तर तसं करू नका. वडील म्हणजे सूर्य आहेत, त्यामुळे वडिलांचा अपमान कधीच करू नका आणि वडिलांच्या नियमितपणे दररोज पाया पडत जावा. याशिवाय सूर्य गायत्री मंत्र तुम्ही म्हणा किंवा सकाळी उठल्या उठल्या सरळ मोबाईलवरती चालू करा, याचा देखील खूप चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी पत्रिका दाखवून माणिक रत्न धारण करा. तर असा होता आजचा आपला गव्हर्नमेंट जॉब ज्यांची तयारी आहे किंवा आवश्यक ती मनासारखी प्रगती करण्यासाठी सोप्यात सोपा उपाय जो तुम्ही सगळेजण करू शकता. तर कसा वाटला आजचा तुम्हाला उपाय किंवा व्हिडिओ मला जरूर सांगा. लाईक करा व्हिडिओ आवडल्यास आणि जास्तीत जास्त गव्हर्नमेंट जॉबची तयारी करणाऱ्या तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.